नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावातील मारुती मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गात विजेचा खांब उभारण्याचा प्रयत्न शिवसेनेने हाणून पाडला. शहर प्रमुख अक्षय बर्गे यांच्या आंदोलन, ठेकेदारास शिवसेना स्टाईलने दिला इशारा. कोरेगाव शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या तिळगंगा नदी सुशोभीकरण प्रकल्पाअंतर्गत शहरातील जुना मोटर स्टँड आणि साखळी पुलानजीक असलेला महावितरण कंपनीचा ट्रान्सफॉर्मर स्थलांतरित करून तो मारुती मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गालगत बसवला जात होता. त्याचा एक खांब प्रदक्षिणा मार्ग फोडून बसवत असल्याची माहिती समजताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत जाऊन काम बंद पाडले व ठेकेदाराला शिवसेना स्टाईलने समज दिली. हा प्रकार रविवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडला. कोरेगावकरांच्या भावनेचा विषय असलेले मारुती मंदिर असून कोणत्याही परिस्थितीत मंदिराची वीट देखील हलवू देणार नाही, असा इशारा बर्गे यांनी दिला आहे. कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने सुमारे 32 कोटी रुपये खर्चून तिळगंगा नदी सुशोभीकरण प्रकल्प हाती घेण्यात आला आहे. या प्रकल्पांतर्गत जुना मोटर स्टँड नजीक मारुती मंदिराच्या परिसरात असलेली अतिक्रमणे हटवण्यात आली आहेत. या प्रकल्पाला अडथळा ठरत असलेला महावितरण कंपनीचा ट्रान्सफॉर्मर स्थलांतरित करण्याचे काम ठेकेदारामार्फत सुरू होते. ठेकेदाराने बेकायदेशीररित्या मारुती मंदिराच्या प्रदक्षिणे मार्गामध्ये खोदकाम करून लोखंडी खांब उभा करण्याचा प्रयत्न केला. ही बाब मारुती भक्तांना तात्काळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे यांनी सांगितली. त्यानंतर क्षणाचाही विलंब न लावता बर्गे यांनी मंदिरात दाखल होत काम बंद पाडले. कोणाच्या सांगण्यावरून काम सुरू आहे? कोरेगावकरांच्या भावनेचा विषय आहे. लहानपणापासून आम्ही हे मारुती मंदिर पाहत आलो आहे. न चुकता आम्ही दररोज मारुती रायाचे दर्शन घेतो. तुम्ही कोणाचे काही ऐकून काम करू नका, असे सांगत शिवसेना स्टाईलने काम बंद पाडले. त्यानंतर खोदलेला प्रदक्षिणा मार्ग त्यास ठेकेदाराकडून कॉन्क्रीट ओतून पूर्ववत करून घेतला. एकूणच रविवारी हा सुट्टीचा वार पकडून ठेकेदाराने मनमानीपणाने ट्रान्सफॉर्मर स्थलांतर करण्याचे काम हाती घेतले. यावेळी महावितरण कंपनीचे जबाबदार अभियंते अथवा कर्मचारी उपस्थित नव्हते. बेकायदेशीररित्या मारुती मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गामध्ये खांब उभारण्याचा प्रयत्न झाला असून तो बंद पाडला आहे. यापुढे कोरेगावकरांच्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न झाल्यास तो खपवून घेतला जाणार नाही. कोणीही पुढे आले तरी मंदिराची एकही वीट हलवू देणार नाही, असा इशारा अक्षय बर्गे यांनी दिला. शिवसेनेच्या या आंदोलनादरम्यान सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली होती. त्याचबरोबर बग्यांची मोठी गर्दी झाली होती.
हा, लाईट चालू झाली. होय, होय, झालं, होय.